तर हे रोप आपण कुठून आणलो होतं?
रोप बंगालवरनं मागवलं.
आपलं हे प्लॉट बघायला कृषी अधिकारी आले होते परवा, आहे की नाही?
आले होते हो हो.
त्यांची प्रतिक्रिया काय हो?
त्यांची प्रतिक्रिया त्यांना पहिल्यांदाच नवीन बघायला मिळालं, त्यामुळे ती भांबावून गेली होती. काय हां, एवढा माल आणि ती बा आकर्षक बाग आहे असं या बागात त्याचा आनंद एवढा झाला की त्यांना काही कळेना झालं.
बर, एवढा माल बघून. हां, बर
ते बागातनं सारखे पळत सुटले होते, असे येडे काढत होते.
बर, सारखं येडं काढत होते. हां,
त्यामुळे आम्हाला लय आनंद झाला, आपल्याकडे काहीतरी नवीन आहे.
त्यांना पण एक नवीन अनुभव आला की आपल्या ह्या माळ रानावर कोणतरी नवीन प्रयोग करते, वैदिक शेती चांगली आहे हे प्रत्येकाला वाटतंय, खरं मी सुरुवात करणार नाही, धाडस केलं पाहिजे.
धाडस करायला कोण येत नाही, धाडस करायला कोण पडत जात नाही.
तुम्ही जे धाडस केलं ते आता यश आलं.
यश आलं.
कृषी अधिकाऱ्यांनी तुम्हाला शाबासकी देणं म्हणजे तो
हो, ते काय म्हणते ते आपल्या तालुक्यात किंवा जिल्ह्यात अशी शेती मला कोणाला बघायला मिळाली नाही, अभिमान वाटतो.
अभिमान वाटतोय आपल्या तालुक्याचा. प्रत्येक शेतकऱ्यानं जर वैदिक शेती केली तर काय होईल हो?
हां, वैदिक शेती केलं तर पैसाच पैसा आहे, पण चांगलं मिळणार आहे.
काय वाटतंय तुम्हाला?
कमी फवारण्या फवारण्या लागतच नाही, आपल्याला खतं बी जास्त वापरायला लागत नाही आणि खताचा दर बी कमी आहे, चा तीस टक्क्यावर बी.
हम्म, कमी खर्चात.
हां, खर्च कमी, उत्पादन जास्त, जमीन सुधरेल, पैलवान बनेल.
बर, म्हणजे खर्च कमी आणि उत्पादन जास्त. हां,
आणि जमीन इतकी भुसभुशीत होते की हातानं नकान टोकले तर निघू शकते.
आता तशी जमीन बघितली तर आपली ही जमीन खडकाळ जमीन आहे, है की नाही?
खडकाळ आहे. हां हां,
तरी सुद्धा त्या जमिनीमध्ये किती बदल झाला हो?
जमीन म्हणजे एकदम भुसभुशीत होते.
होते.
हां, नकान टोकरते.
बर,
पण आता रासायनिक शेती असत्या घट्ट बनते, कडक होते आणि ही पोकळ होते, एकदम पाय बसते त्यात, गांडूळ तयार होते ते आणि काय सेंद्रिय पदार्थ आहे ना यात.
कडक होत्या, गांडूळ तयार झाले त्यात. वैदिक आहे सगळं,
हां हां, निसर्गाला समतोल आहे ते.
सम म्हणजे निसर्गाला समतोल राखून आपण शेती करतोय.
हां, पोषक आहे, समतोल आहे. हां हां,
ही शेती जर प्रत्येकाने केली साहेब आणि प्रत्येकाची अशी सुबत्ता झाली, शेतकरी सध्या सध्या फायद्यात आहे का हो?
हां, शेतकरी सध्या फायद्यात नाही, फायद्यात येण्यासाठी हे केलं तर नक्की फायद्यात येईल असं वाटतंय मला.
हां, हम्म, असं वाटतंय.
हां.